राम राम मंडळी. आपल्या धुळे जिल्ह्यात आजी आणि माजी राजकीय नेते म्हणतो आपण त्यांना, आमदार, जिल्हा परिषद सदस्य जे काय आहेत, सरपंच, या लोकांनी सर्वसामान्य गरीब जनतेचे, म्हणजे मध्यमवर्गीय म्हणू आपण, गरीब तर आहेत, सर्वच आहेत, यांचं काय काय चोरीला नेलं आहे. यांची पहिली गोष्ट आरोग्य चोरलं, शिक्षण चोरलं, शेतीतलं पाणी चोरलं, आणखी बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या चोरल्या. त्याला आपण मूलभूत फक्त धुळे जिल्ह्याबद्दल बोलू इच्छितो आज, की आपल्या जिल्ह्यात सहकार खातं होतं ते बंद झालं. इथं ऊस लागवड शेतकरी आहेत, कारखाने सर्व बंद, सूतगिरण्या बंद. आता काय उरलं आहे? फक्त पंधराशे रुपये महिने घेणे आणि घरी बसणे. शेतीला बदल केला होता स्वामी नाथन आयोगांनी, ते आता आल्याच नाहीत, कुठल्याच आपल्या देशात आल्या नाही. पण मूलभूत जे प्रश्न होते ते चोरले. आणि तीच मंडळी आता नव्या रुबाबात काय नाही ते बॅनर लावून काय काय चोऱ्या केल्या यांनी. गटारी खाल्ली, सर्व पाणीपुरवठा योजना खाल्लेत, रस्ते खाल्लेत, असेल नसेल सर्व खाऊन वरून असं दाखवतात फॉर्च्युनर गाडीमध्ये येऊन, बस आम्ही म्हणजे विकास करणारे महापुरुष आहोत. सर्वीकडे आहे. प्रत्येक नेत्याचे दोन चार कार्यकर्ते असतात, तो कार्यकर्त्याला पगार दिला जातो, तो त्यांचे बॅनर बनवतो, ते टाकतो आणि वा वा करतो, इतर ग्रुपला जॉईन करतो, टाकतो. हा एवढा खटाटोप कशासाठी? की आम्हाला समाजाचा विकास करायचा आहे, चांगला प्रगतिशील जिल्हा म्हणून उद्यास आणायचं आहे, तालुक्याला प्रगती करायची आहे. सर्व स्वप्न दाखवण्याचा प्रकार जो जोरात सुरू आहे. आणि आपले राजकीय जे मंडळी आहेत, जे पक्षाचे ज्यांना आपण म्हणतो नेते, प्रत्येक पक्षाचे प्रमुख आहेत, यांना फक्त दाना पाणी माल पाणीवाला माणूस पाहिजे. तू चोऱ्या कर, काही कर, माऱ्या कर, असेल नसेल उद्योग कर, फक्त न फक्त आमचा पक्षाचा आमदार म्हणून तू निवडून कसा येशील, तू काही कर, तिकडे चोऱ्या करून पैसे वाट, काही कर, का की त्यांना फक्त निवडून येणारा माणूस हवा आहे. त्यांना तुमच्या माझा विकास करण्यासाठी निवडून येण्यासाठी माणूस हवा नाही आहे. कारण की का तिथं फक्त बोट उंच करण्यासाठी माणूस हवा आहे. सर्व मॅनेजमेंट ते पक्षप्रमुख करतात. कोणाला राज्यसभेमध्ये पाठवतील, कोणाला विधानसभेमध्ये पाठवतील, कोणाला विधान परिषदेत पाठवतात. कामांची पूर्ण सांगड मोठमोठे उद्योगपती जे येतात त्यांच्याशी चर्चा तेच मंडळी करतात. आपल्या आमदारांना कोणी विचारत नाही होते तर मुंबईमध्ये हे यांच्या फायली घेऊन फिरतात. यांच्या फायली काय असतात? आमच्या एवढ्या किलोमीटरचा रस्ता, रस्ताच का मागतात सर्व महाराष्ट्रातील आमदार? आणि आपल्या धुळे जिल्ह्यात तर भरपूर रस्त्यांचा निधी आलेला आहे, पण रस्त्याची गॅरंटी किती वर्षाची आहे?
आपण सांगू शकता का? कोणीच सांगणार नाही मायका लाल की एवढ्या वर्षी हा रस्ता टिकीन असं. ते ब्रिटिशांनी सांगितलेले. त्यांनी आपल्या धुळे येथे पांझरा नदीवर ब्रिटिशकालीन पूल बांधलेला आहे. त्यांना जाऊन पंच्याहत्तर वर्षे झाले तरी तो पूल अजून तणकट आणि चांगला पद्धतीने आहे. पण आपल्या भारतीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो काही विकासांचे कामं झालेले आहेत त्याची गॅरंटी कोणीच घेत नाही. का? गावापासून तर दिल्लीपर्यंत सर्वच चोर बसले, तो सर्वच पॅकेट चोर आहेत, कोणीच नाही. आणि बोलायला कोण जात नाही. का मतदार का बोलत नाही? मतदारांनी पण चोरी केलेली आहे. कारण या भावाने मतदानाच्या दिवशी एकदम मटण खाल्लं असेल, कोणाची फुकट असेल, बिचारे काही आहेत धनी की ते खरंच काही घेत नाही, पण ते जात बी नाही मतदानाला, ते पण घाबरतात. डर निर्माण होऊन गेला, भय झालेला लोकांमध्ये. का नाही तो कानी डॉन आहे, तो कानी बॉस आहे, त्याच्याकडे मागं माणसं आहेत, अशा भय निर्मित जीवन जगत आहेत. पहिले जनता अशिक्षित होती पण खूप चांगली होती. आज जनता सुशिक्षित आहे पण भयग्रस्त आहे. यांच्यामध्ये भय निर्माण झालेला आहे. कारण कोणीही कोणाबद्दल बोलत नाही, दुश्मनी घ्यायला तयार नाही. अरे कमीत कमी विकासाच्या नावावर तर बोला. आता दोन दिवसा अगोदर मी एक साधं रेशन कार्डचा मुद्दाचं निवेदन दिलं, तेच दिलं, काही नाही हो, खालूनपर्यंत वरपर्यंत चोर आहेत, काहीच ॲक्शन होणार नाही. का? सर्व चोरांचे गुरु वरती बसले आहेत, मग ॲक्शन कोणावर करतील? कारण की खालच्या अधिकाऱ्यांकडून वरच्या अधिकाऱ्यांकडून पैसे घेतलेले असतात, प्रमोशनसाठी त्यांनी पैसे दिलेले असतात. असा भरपूर प्रकार आहे. असो, आपल्याला जर खरोखर वाटत असेल की बदल करावा लागणार आहे, आज आपल्याला नवीन दिशा, स्वामी विवेकानंदनचे विचार, भगतसिंग, राजगुरू यांच्या विचाराने जर आपण खरोखर सर्वसामान्य माणसाने ठरवलं तर क्रांती होऊ शकते, नाहीतर अजिबात काहीच होणार नाही. प्रत्येक पक्षाने आता माणसं लावून प्रचार कसा करायचा ही यंत्रणा राबवणं सुरू आहे. तर आपण विचार करा, जर असं होत असेल तर आपली किंमत काय? असो, वंदे मातरम.